अक्कलकोट हे स्वामी समर्थ महाराजाचे पदस्पर्शाने पावन झालेले महाराष्ट्रातील एक प्रमुख तीर्थक्षेत्र आहे. अक्कलकोट हे तालुक्याचे ठिकाण असून ते महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या सीमेवर सोलापूर जिल्ह्यात येते. स्वामी समर्थ महाराज यांनी इसवी सन अठराशे छप्पनमध्ये अक्कलकोट येथे प्रवेश करून सुमारे बावीस वर्षे इथे वास्तव्य केले. इसवी सन अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये समाधी घेतली. केवळ भासवून लौकिकदृष्ट्या देह संपवला. श्री स्वामी समर्थ महाराजांनी समाधी जरी घेतली असेल तरीही आजही त्यांचे वास्तव्य अक्कलकोट येथे आहे. याचीच साक्षी म्हणजे वटवृक्षाखाली जिथे स्वामी समाधी घेतली. या थळाच्या ठिकाणी आपल्याला एक वाक्य ऐकायला भेटते, भिऊ नको मी तुझ्या पाठीशी आहे. त्यामुळेच दररोज लाखो भक्त स्वामींच्या दर्शनासाठी अक्कलकोट येथे जातात. स्वामी समर्थ महाराजाचे वास्तव्य या वटवृक्षाखाली होते. वटवृक्षाखाली बसून स्वामींनी अनेक लीला केल्या. आगळ्या वेगळ्या पद्धतीने जे जे भेटेल त्या दुःखमुक्त करून स्वयं बनवले. भक्तिभावाने चिंतन केल्यास सर्व प्रकारच्या चिंतामुक्त हमी दिल्या. आजही या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराजांचे लीला साक्ष देतात. दिमाखात उभा आहे वटवृक्ष. मंदिराच्या मध्ये आल्यावर सर्वप्रथम स्वामीच्या पदस्पर्शाने पावन झालेले वटवृक्षाचे दर्शन घेऊन डोळे बंद करून साक्षात श्री स्वामी समर्थ महाराज या वटवृक्षाखाली बसले आहेत असं समजून आपल्या मनातील भावना, दुःख स्वामींसमोर व्यक्त कराव्या. याचे कारण आहे असे आहे. अक्कलकोटमधील बावीस वर्षाच्या कालावधीत सर्वात जास्त भक्तांची समस्या, दुःख निवारण स्वामी महाराजांनी या वटवृक्षाखाली बसूनच केले आहे आणि आपल्या भक्तांना आशीर्वाद दिला आहे. त्यामुळे या वटवृक्षाचे महत्त्व फार मोठे आहे. आज स्वामी समर्थाचा प्रकट दिन होता आणि इथं भाविकांची पूर्ण पूर्ण आपल्याला इथं गर्दी पाहायला मिळाली आहे आणि जे भक्त आहेत ते भक्तीनं अक्कलकोट इथं आलेले आहेत. पाहू शकता इथं पूर्ण गर्दी जी आहे. आपण आता बाहेरच्या परिसरामध्ये आहे आणि इथं आपल्याला प्रसाद आणि सर्व मिळून जाईल आपल्याला. आणि बोला स्वामी समर्थ महाराज, स्वामी समर्थ महाराज, स्वामी समर्थ महाराज. स्वामींचा एक मंत्र, भिऊ नको मी तुझ्या पाठीशी आहे, भिऊ नको मी तुझ्या पाठीशी आहे.